आमदार महेंद्र थोरवे दिलेला शब्द पाळणार का? खोपोलीतील नागरिकांमध्ये चर्चा. प्रभाग क्रमांक दहा मधून सर्वसाधारण जागेतून उबेदभाई पटेल निवडणूक लढवणार. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षाच्या एक ना अनेक विषयांवर चर्चा सुरू आहे. त्यातील एक महत्त्वाची चर्चा म्हणजे शहरातील शिवसेना पक्षाचे नेते व आमदार महेंद्र थोरवे समर्थक उबेदभाई पटेल यांना दिलेल्या शब्दाची. मागील झालेल्या खोपोली सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सोळा मध्ये शिवसेना पक्षातून निवडणुकीसाठी प्रथमच उभे राहिलेले उमेदवार उबेदभाई पटेल यांचा थोड्या मतांनी पराभव झाला होता. त्यावेळी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले विश्वासू सहकारी उबेद पटेल यांना स्वीकृत नगरसेवक करणार असल्याचे आश्वासन देत तसे पत्र दिले होते. परंतु ते आश्वासन फक्त आश्वासन राहिले आणि दुसऱ्या उमेदवाराला संधी देण्यात आली. नाराज झालेले उबेद पटेल यांची मनधरणी करून आमदार थोरवे यांनी अडीच वर्षानंतर संधी देणार असा शब्द दिला. त्याच कालखंडात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवडणुकीत उबेदभाई पटेल यांनी जीवाचे रान करून प्रामाणिक काम केले आणि आमदारांचा विजय झाला. यावेळी उबेद पटेल यांनी खूप आनंद व्यक्त केला होता. अडीच वर्षानंतर पुन्हा आमदारांनी दिलेला शब्द हा शब्द राहिला आणि उबेद पटेल यांना स्वीकृत नगरसेवकाची संधी मिळाली नाही. तरीही आमदार महेंद्र थोरवे यांचे समर्थक उबेदभाई पटेल यांनी कोणतीही नाराजगी न ठेवता एकनिष्ठ राहून दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजयी झालेले आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात उबेदभाई पटेल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांनी खूप मेहनत घेऊन प्रामाणिक काम केले. याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी उबेदभाई पटेल यांचे कौतुक सुद्धा केले होते. आमदारांचा शब्द, आश्वासन आणि एकनिष्ठा ठेवत व इतकी मेहनत केल्याने उबेद पटेल यांना प्रभाग क्रमांक दहा मधील सर्वसाधारण जागेतून व शिवसेना पक्षाकडून येणारी निवडणूक लढवण्याची संधी मिळाली पाहिजे अशी खोपोली शहरातील अनेकांच्या तोंडी चर्चा ऐकण्यास मिळत आहे. येणाऱ्या खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत उबेदभाई पटेल प्रभाग क्रमांक दहा मधून सर्वसाधारण जागेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. त्यामुळे यावेळी आमदार महेंद्र थोरवे दिलेला शब्द पाळणार का? उबेदभाई यांना निवडणूक लढविण्याची संधी देणार की डावलणार आणि संधी दिली नाही तर उबेदभाई पटेल नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.